हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर पाऊस पाणी आहे का भाऊ बहिणी तुमच्याकडं? आता आमच्याकडं तर लय पाऊस चालू आहे बरं का. लय म्हणजे असा मोठा पाऊस नाही चालू, पण असं रिमझिम रिमझिम सारखेच चालू आहे. आता आकाडाचा महिना, आकाडाच्या महिन्यात हे असलंच रिमझिम रिमझिम चालू राहणार कंटिन्यू. त्यात काय होतंय, कामाला गेलं का नाही दिवसा पण रात्री तर रातभर पाऊस होता. सकाळी उघडला, म्हणलं आज काय कामाचं नक्की आहे का नाही. म्हणलं पाऊस जर पडायला लागला तर पावसात कसं कामाला जायचं? पावसात जर अवघडच होऊन बसतंय ना कामाला जायचं, पावसात जर भिजत जाऊ शकत नाही. पण उघडला आपला, मग तुम्हाला सांगते आवारलं होतं तरी पण मी कामाला जायचं. कामाच्या टायमात गेली, काल पण भिजून आलते पावसात आणि आज पण भिजूनच आले पावसात. सर्दी झाली आहे मला तर पावसात भिजून. आता संध्याकाळी आपली 7ला सुट्टी होती, 7ला सुट्टी झाल्यानंतर ना मग आता एकटीच येते मी, काय माया काय सोबत कोणी नसतं या. तुमचं दाजी पण नसते तर माझी मी जाते आणि माझी मी येते ना, कारण की ती पण त्यांच्या पद्धतीनं जसं कामाला जायचं तसं कामाला जातात किंवा घरी असले तर घरी जातात. पण आता गाडी घेऊन मी जाते म्हणल्यावर गाडीवर मग मलाच यावं लागतं ना. भिजत आले तर एवढं डोकं हे दुखतंय ना माझं, बेमाप डोकं दुखायला लागलंय, काय सांगायचंय तुम्हाला. तर असू द्या. आणि त्यात काय होतंय, कामामुळं मला व्हिडिओ काढायला काय जमत नाही बरं का, म्हणजे टाईमच भेटत नाही मला. सकाळचं उठायचं आणि धावपळ धावपळ घरच्या कामाची, घरच्या कामाचं गेलं की मग कामावर जायचं, 9 वाजता कामावर जायचं, 7ला सुट्टी, त्यामुळं टाईमच भेटत नाही. पण जसं मला वेळ भेटेल असं व्हिडिओ काढतच असते भाऊ बहिणींना मी. आता परवा दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, परवा दिवशीच असेल कारण की काल तर टाकला, 2-3 दिवस झाले व्हिडिओच नाही तुम्ही. एक व्हिडिओ टाकला होता, त्यात काय भावा बहिणींचं म्हणणं आहे, माझ्या नवऱ्याविषयी पण आहे आणि माझ्याविषयी पण आहे. पण कसं आहे आता वाईट बोलणाऱ्यांना कवर आपण बोलणार आहे सांगा. वाईट बोलणारे जे त्याच्या पद्धतीने जे ते बोलतच राहणार आहे, ते कितीही आपण सांगा, किती बी सांगायचा प्रयत्न करा, पण जसं त्यांना बोलावं असं वाटतंय असं तर ते बोलणारच आहे, ते आपल्याला बोलणार आहे ते. हे गळा आणि हे नरडन हे लय नुसतं तोडतंय माझं अचानकच. तरी पण मेडिकलमधनं तुम्हाला सांगते गोळी घेऊन खाल्ली मी तिथं, 8 रुपयावाली एक गोळी होती, खाल्ली. पण त्याच्या भारीपैकी काय आपल्याला एवढा फरक नाही बरं का जाणवत मला. पण एकदा जर दुखणं आता पावसात भिजू भिजू जर दुखणं जर आलं का नाही तर लय अवघड आहे मग, लय बेमाप दुखणं येतं. तर आज रविवार, रविवार स्पेशल म्हणलं चला काहीतरी बनवावं असं. तर आता कामाच्या ह्याच्या धावपळीत काय नाहीच, पण चला म्हणलं आपलं काहीतरी बनवावं. तर मस्तपैकी असं आपलं बनवलेलं आहे आज चिकनचा बेत. टाकलाय शिजायला चिकन.
आता काय भावा बहिणींना तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीला काय म्हणतात, बायली आहे का आईली आहे का, आता असू द्या काय असेल ते असेल, काय करायचं काय करायचं सांगे तुम्हीच. हा हे बरं आहे म्हणायचं आणि आपलं चालायचं. हे असं तोंडावर हे असं पांढरा चटा पडलाय, कशाने पडलाय काय कळा नाही, नाईट आहे म्हणून बी कळा नाही, काय आहे म्हणून बी कळा नाही. तर भावा बहिणी तुम्ही व्हिडिओ काय बघत नाही, माझं काय नोटिफिकेशन काय पडत नसेल बरं का व्हिडिओचं, पण त्यातून बी तुम्ही नक्कीच व्हिडिओला सपोर्ट करा, कारण की आता व्हिडिओ नसल्यामुळे बरेच आपल्या भावा बहिणींना पण कानात टाकला काय व्हिडिओ बघत नाही ती बरं का एवढी. ज्यांना नोटिफिकेशन नाही पडत ते, ज्यांनी सबस्क्रायबर हे केलं आहे त्यांना नोटिफिकेशन पडतं, किंवा जास्त दिवस जर आपला व्हिडिओ असेल तर नोटिफिकेशन पडत नाही. बनवते वेळ भेटेल असं. अशी भिताडे सगळे वल्ली झाले तेव्हा असं कागद लावावं लागतं दाराला. ब्लाऊज एक माझा शिवलेला ते काळा मी तुम्हाला दाखवलाच आहे. आता हे आमच्या सासूबाईंचा इथं दोन कापून ठेवले ते मी, पण वेळच भेटला नाही मग आता कवा शिवणार मी, त्यातून बी वेळ काढून म्हणलं वेळच भेटत नाही मला खरं सांगायला गेलं तर, सुट्टी काढून हे केलं तरच. इकडून आणलं एक लाल कलरचा आणि ग्रे कलरचा. तर हे ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहे मी, त्याला राहिले आता शिवायचं. रोज म्हणजे रोज कामावर ना असं घरी आली का नाही असं म्हणते की मी बाबा वेळ काढून शिव. आता हे काय अस्तरचं नाही, बिगर अस्तरचं आहे तर, कारण की जाड कापड आहे त्यामुळं काय ह्याला अस्तरची गरज नाही शक्यतो, म्हणून काय ह्याला अस्तर नाही लावलेलं, बिगर अस्तरचंच आहे, कटिंग केलेलं आहे. वापरायसाठी आणलेलं होतं त्यांना मी दोन ब्लाऊज पीस वापरायसाठी शिवायचं आहे ह्यांना. ब्लाऊज कटिंग करून ठेवले पण शिवायचं कधी, शिवायचं लय प्रॉब्लेम. लाल कलर एकदम फ्रेश वाटतोय, लालमधून असं चॉकलेटी म्हणजे चॉकलेटीमधून असा लाल का कलर असतो ना तसा आहे एकदम, पण असा डार्क लाल नाही तो, असा लाल का कलर आहे. आणि आणलेला आहे ग्रे कलर. तर बघू आता वेळ भेटेल असं जर शिवणारच आहे आपण, जसा वेळ भेटेल तसं तर नक्कीच. माझं डोकं हिन तीन लय दुखायला लागले, सर्दी नुसतं असं कणकणी आले, हाडीचा पाल्यावाने झालाय मला, अंग नुसतं गरम लागतंय माझं.
त्यातून बी दिवस दुपारपासूनच मला असं झालं अचानकच, दुपारपासून अचानकच मला सर्दीनं असा गळा नुसता तडतड करायला लागला. म्हणलं की जास्त आजारी पडण्याच्या ऐवजी आपलं म्हणलं मेडिकलमधनं गोळी घ्यावी आणि खावावी. गोळी घेऊन खाल्ली पण सहसा काय एवढा फरक नाही पडलेला, पण पडल हळूहळू. नाही तर आपलं दवाखान्यात येरवाळे जावं, कारण की हे असं वातावरण आखाडाचा महिना, आखाडाच्या महिन्यामध्ये पडाझड हे होतच राहते, म्हणजे असं दुखणं बाहेरनं येतच राहतं बरं का, लय प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची. आणि सर्दी खोकला ताप हे तर येतच राहतं. आता वेगळंच काहीतरी वाटतं तसलं आलंय, म्हणजे कसला आजार का काय आलाय काय जवळ तुम्हाला सांगते, हातपाय सुचत्यात, पूर्ण हातपाय सुचत्यात माणसाचं. असं आता मला बी तिथं कामावर म्हणत होत्या बायका, पण आता काहीच नाही सांगता यायचं आपल्याला कसं आहे कसं नाही ते. आज जर रोज गोळ्या खाऊ खाऊ नको, कामावरच जरी असेल तर तुम्हाला सांगते गोळ्या खाऊन काम करते मी, काय सांगायचंय. कुणी कणकणीवरची गोळी खाल्ली मी कामावर, खाल्ली हिला मी. आणि दाढ दुखत होती, दाढाच्या मागची तसलं चमडी असतं ना चमडं, ते दुखतंय. कोणी एक गोळी खाल्ली. आणि आपलं डोकं हे ते दुखतंय त्याची असतेच आपले कंटिन्यू गोळी. तर अशा गोळ्या घेऊन जावं लागतंय कामावर बी. चला चिकन टाकलंय शिजायला, आता करायचा आहे मसाला त्याचा. चला काढावा एखादा हिडिओ. कामावर आल्यावर नको नको तर काहीच करू वाटत नाही, लय जीव कटवून जातो, लय म्हणजे लय. आळणी शिजायला घातलंय.
चला आता ह्याचा मसाला करून टाकते फोडणीला. तुमच्या दाजालाच लसूण सोला म्हणलेलं आहे, जीव माझा आता कटोळून गेला आणि त्यात मला झालंय काय दुखणं आल्यासारखं झालंय मला, कणकणी आल्यासारखे, नाकन हे नुसतं जाम झालंय माझं. असा विषय झाला, गळा लय दुखायला लागलाय माझा. लय म्हणजे लय. पाऊस येतोय, पाऊस चालूच आहे अजून, रिमझिम रिमझिम चालूच आहे सारखे पावसाचे. नुसतं थुईतोय असा मोठा काय आहे ना, पण सारखा असं रिमझिम रिमझिम चालूच आहे. काय करायचं.